आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Jaikheda police station हद्दीतील नामपूर लखमापूर रस्त्यावर अपघात होऊन त्यात एक युवक ठार. 28 फेब्रुवारी शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास नामपूरकडून सारदेकडे जाणारी मोटरसायकल व रातीरकडून येणारी माल वाहतूक रिक्षा याच्यात भीषण अपघात झाला. अपघातानंतर मोटरसायकल स्वार तरुण विजय राजेंद्र पगारे, वय 35, राहणार सारदे, यास नामपूर ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असता त्याची परिस्थिती गंभीर असल्याने त्याला तातडीने मालेगाव येथील जिल्हा रुग्णालयात नेले असता त्याला तेथे मृत्यू घोषित करण्यात आले. अपघाताचे वृत्त समजताच नातेवाईक व गावकऱ्यांनी प्रचंड गर्दी केली व आक्रोश करत नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात समोर रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. तेथे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. याची गंभीर दखल घेत पोलीस उप अधीक्षक नितीन गणापुरे व जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट हे आपल्या सहकार्यासमवेत घटनास्थळी उपस्थित झाले व तेथील परिस्थितीवर नियंत्रण आणली. नामपूर येथे काही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी विशेष पोलीस पथक मागविण्यात आले होते. अपघाताचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप चेढे, पोलीस हवालदार गायकवाड करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.